म्हैसाळ प्रकल्पातून कोरडा नदीवरील बंधारे तलाव भरण्यात येणार असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिलेली आहे पाहूया सविस्तर बातमी कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने कृष्णा नदीवरील वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू केलेले आहे आठ दिवसात म्हैसाळ प्रकल्पाच्या जत मुख्य कालव्यातून थेट बंदिस्त नलिकेद्वारे सांगोला तालुक्यातील गळवेवाडीपासून ते वाडेगावपर्यंतचे पंधरा बंधारे तसेच नारळे घिरडी व हंगिरगे असे तीन तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे यामुळे गळवेवाडी सोनंद आगलावेवाडी जवळा कडलास बुरुंगेवाडी आलेगाव मेडसंगी व वाडेगाव या नऊ गावांना पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार आहे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने म्हैसाळ योजनेचे पंप सुरू केलेले आहेत म्हैसाळ योजनेचे पाणी जत आणि सांगोला तालुक्यासाठी सोडण्यात ता आले आहे दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून मैसाळ योजनेची ओळख आहे या योजनेच्या माध्यमातून पोराचे पाणी दुष्काळी भागाला देण्यासाठी मैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे जत सांगोला भागातील खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी तसेच जनावरांच्या चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हैसाळ योजनेतून पाणी सोडले असून जस जशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगितलेले आहे म्हैसाळ प्रकल्पातून कोरडा नदीवरील सर्व कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे व वंचित गावातील पाझर तलाव गाव तलाव व इतर पाणीसाठी भरून देण्यात येणार आहे म्हैसाळ योजनेतून कोरडा नदीत पाणी सोडून गळवेवाडीपासून वाडेगावपर्यंतचे पंधरा बंधारे तसेच नारळे गिरडी व हांगिरगे असे तीन तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्याने गळवेवाडी सोनंद आगलावेवाडी जवळा कडलास बुरुंगेवाडी आलेगाव मेडसिंगी व वा, वाडेगाव या नऊ गावांना पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिलेली आहे